नमस्कार मैत्रिणींनो, ॲक्टिव्ह वुमन चॅनलवरती मी सविता तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता मग थंडी खूप चालू आहे आणि थंडीमध्ये मासे चांगले खूप फ्रेश मिळतात, अगदी खूप असे चमकदार असे मासे ताजे फ्रेश आहेत. आता ताजे मासे आहेत हे कसं ओळखायचं, तर त्याचे कल्ले लाल असतात आणि असे चमकदार त्याची स्किन पण आपल्याला पाहिजे. अशी गळलेली सुकलेली स्किन असेल तर ते मासे फ्रेश नाहीत हे ओळखायचं. आता हे सुरुवातीला आपण बघितले. आता ते माशांचं आपल्याला भांड्यांना किंवा घरात जास्त मासे बनवल्यानंतर खूप वास येतो भांड्यांचा, त्यासाठी आता त्यासाठी लिंबू लावून घेते मी सुरुवातीला. सुरुवातीला लिंबू लावून घ्यायचा आणि नंतर मसाला सगळा मिक्स करून माशांमध्ये भरून घ्यायचा चांगला, म्हणजे पूर्ण हाताने असा मिक्स करून लावून पण घ्यायचा. आपण अगोदर लिंबू आणि हळद लावून घ्यायचा. आता हळद पण घेऊया आपण माशांना लावायला. आता ही बांगडा जातीचा मासा आहे मी घेतलेला समोर. आता तुम्हाला जे फिश खाणारे लोक आहेत त्यांना ओळखता पण आला असेल, जे खात नाहीत किंवा ज्यांना वेगवेगळे माशांचे प्रकार असतात यामधला हा बांगडा जातीचा मासा आहे. आता असे 3 बांगडे घेतलेले आहेत असे मोठे मोठे मी. आता ते त्याला मी लिंबू आणि हळद लावून घेतलेली आहे सुरुवातीला. लिंबू हळद लावल्यानंतर आता आपण एक दुसरी पेस्ट बनवायची त्याला. आता लिंबू पेस्ट लावून थोडं 5 मिनिट ठेवायचं, तोपर्यंत आपण गरम मसाला, धने जिरे पूड आणि लाल तिखट आणि मीठ असे हे मिक्स मसाले घ्यायचे. आणि एक ओलं वाटण पण बनवलेलं आहे मी, अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर याची एक पेस्ट बनवलेली आहे मी. आता ती पण मी याच्यामध्येच मिक्स करून लावून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडासा मी ओला नारळसुद्धा वाटून घेतलेला आहे. आता मी ते मिक्सरला पेस्ट बनवलेली आहे. आता मी हे असे हे कोरडे मसाले घेतलेले आहेत. आता मीठ पण घेतलेले बघा चवीनुसार. आता हे कोरडे मसाले घेतले, त्यामध्ये आता ते ओलं वाटण मी टाकणार आहे. त्यात ओला नारळ पण टाकलेला आहे मी, थोडासा टाकला आहे अगदी किंचितसा, जास्त नाही टाकलेला, कारण जास्त खोबरं किंवा नारळ घातला माशांना तर मासे कडक बनले जात नाहीत, नरम पडतात ते, त्यामुळं खोबरं कमीच घालायचं माशांना. थोडासा तुकडा टाकला होता. अद्रक लसणाची पेस्ट आणि कोथिंबीर मी टाकलेली एकत्र. आता हे पण माशांमध्ये चांगला हा ओला मसाला चांगला भरून घ्यायचा असा, ज्या ठिकाणी अशा फिशला चिरा मारलेल्या आहे त्यामध्ये पण चांगला भरून घ्यायचा आणि व्यवस्थित म्हणजे त्यात मुरला जातो त्या ते कट करून घेतलेला भाग आहे त्याच्यामध्ये पण चांगला मसाला भरून घ्यायचा असा. आता ते डोळ्यांचा पार्ट ठेवलेला आहे साफ करताना, मग तो काढून टाकला, तुम्हाला आवडत नसेल तर काढून टाकला तरी चालतो. आता मला त्यांनी काढून, मीच काढा बोलले नव्हते त्यामुळं त्यांनी तसंच ठेवून दिलेलं आहे मला. आपण काढायला सांगितलं तर ते काढूनही देतात आपल्याला साफ करणारे ते. ज्या मार्केटमध्ये फिश घेतात तिथे साफ करून पण मासे मिळतात आमच्या इकडं.
आता बघा त्याच्यावरून आता हे मुरायला ठेवणार आहे मी. असा ओला मसाला लावल्यानंतर एक 20-25 किंवा अर्धा तास जरी तुम्ही मुरायला ठेवलं तरी काही फरक पडत नाही, खूप छान असं मुरलं जातं ते, कारण लिंबू, मीठ, हळद त्यात आहेच ऑलरेडी मिक्स केलेलं आपलं फिशला ते लावलेलं मॅरिनेट होण्यासाठी असं ठेवायचे मग फिश आपली. आणि वरून रवा, मीठ आणि थोडीशी लाल तिखट घेतलेलं आहे. आता ते असं हाताने वरून टाकून रवा त्याच्यावरून असा टाकून घेतला की ते रवा व्यवस्थित त्याला चिटकला जातो ओल्या मसाल्याला. आणि परत आपण थोडंसं तेलामध्ये फ्राय मासा करताना बघा त्याचा तो असा रव्यामुळं वरचं टेक्स्चर त्याचं असं कडक बनतं चांगला आणि मासा फिश पण चांगला कडक बनतो. आता बघा असं ते वरून जेवढं चिटकतंय तेवढंच लावायचं, जास्त असं थापत बसायचं नाही ओले, जास्त वरची लेअर जाड दिला ना मग आपण खाताना वरचा जे लेअर म्हणजे वेगळा लागतो आणि फिशची चव वेगळी लागते असं होतं. मग असा जास्त जाड लेअर दिला की मग ते रवा रवा लागतो, असं का व्यवस्थित लागत नाही खायला. आता हे तर असा पातळ लेअर दिला म्हणजे बरोबर फिश कडक पण होतो आणि बारीक गॅसवर असा कडक भाजायचा. फिश भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आता वरून लागलं तर असं मधून मधून तेल सोडायचं साईडनी, ह्याला साईडनी तेल किंवा तुम्ही तळून घेतलं तरी चालू शकतं. तुम्ही असं रव्यामध्ये घोळवून घ्यायचा फिश आणि त्यावर तळून घ्यायचं, तुम्हाला तळून आवडत असेल तर. आता ह्यानी असा मी तव्यात करते ना, ह्यानी कमीत कमी तेलात होतो आणि टेस्ट पण चांगली येते. थोडा वेळ लागतो या पद्धतीने करायला, तळण्यासाठी थोडा कमी वेळ लागत असेल. आता बघा खूप छान असे चमकदार आपली फिशची डिश तयार झालेली आहे. बघा कुठेही वरचा जास्त लेअर दिलेला नाही, काही नाही आणि मसाल्यामध्ये मुरलेला असल्यामुळं फिश खूप छान टेस्ट येते. आतपर्यंत सर्व मसाला मुरला जातो आपला. त्यामुळं फक्त ओला मसाला आणि कोरडा मसाला असे दोन वेगवेगळे मसाले लावून घेतले आपण की जास्त वेगळी मेहनत करायची काही गरज नाही. आता अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ॲक्टिव्ह वुमन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.